सोशल मीडियावर एक बातमी फिरत आहे, 26 जानेवारी 2025ला 21 जिल्हे तयार होत आहेत म्हणून. तर त्याच्याच निमित्तानं एक बातमी माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. त्यातील कोणकोणते जिल्हे नव्याने निर्माण होत आहेत त्याची यादी आपण याच्यात बघूया. तर महाराष्ट्रातील नवीन जिल्ह्यांची यादी 2025. राज्यात 26 जानेवारी 2025 रोजी नवीन जिल्ह्यांची घोषणा होणार आहे. राज्यातील 35 जिल्ह्यांपैकी अनेक जिल्ह्यांचे विभाजन होऊन 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित आहे. प्रस्तावित आहे, आता होणार किंवा नाही होणार हे कणखरपणे मी सांगू शकणार नाही. ही बातमी आली आहे, ते वाचून मी तुमच्याकडे पाठवित आहे. आता नवीन जिल्हे तयार होणार किंवा नाही होणार ते देवाभाऊच्या हाती आहे. नवीन जिल्ह्यांची यादी व मूळ जिल्ह्यापासून विभाजन होणारे जिल्हे कोणते आहेत ते आपण बघूया. मूळ जिल्हा आणि नवीन जिल्हा. तर मूळ जिल्हा आहे जळगाव. जळगावमधून भुसावळ जिल्हा नव्याने निर्मित होत आहे. लातूर आहे मूळ जिल्हा, त्याच्यातून उदगीर हा नवीन जिल्हा तयार होत आहे. बीड, आता जे प्रकरण सरपंचाचं सुरू आहे तो बीड मूळ जिल्हा आहे, त्याच्यातून अंबेजोगाई हा नवीन जिल्हा तयार होत आहे. नाशिक, कितीतरी लोक भाविक पंचवटीला जातात, नाशिकमधून मालेगाव हा नवीन जिल्हा तयार होत आहे. पुन्हा नाशिकमधून कळवण हा एक जिल्हा निर्माण होत आहे. नांदेड हा मूळ जिल्हा आहे, या मूळ जिल्ह्यामधून किनवट हा एक नवीन जिल्हा तयार होत आहे. ठाणे, ठाण्यामधून हा मुंबईचा ठाणे, याच्यातून किनवट मीरा भाईंदर हा एक जिल्हा तयार होत आहे. त्याचप्रमाणे ठाणे पुन्हा कल्याण हा एक नवीन जिल्हा तयार होत आहे. सांगली, सातारा आणि सोलापूर हे तीन जिल्हे मिळून एक माणदेश हा एक जिल्हा तयार होत आहे. बुलढाणा हा मूळ जिल्हा आहे, बुलढाण्यामधून खामगाव हा एक नवीन जिल्हा तयार होत आहे. पुणे, पुण्यामधून बारामती हा एक जिल्हा तयार होत आहे. कितीतरी लोकांना असमज होता की बारामती म्हटलं तर शरद पवारांचा गाव आहे, अजितदादांचा गाव आहे, परंतु तिथं जिल्हा नव्हता. आता नव्याने जिल्हा तयार होत आहे. यवतमाळ हा मूळ जिल्हा आहे, त्याच्यातून पुसद हा एक जिल्हा तयार होत आहे. पालघर, पालघरमधून जव्हार नावाचा एक जिल्हा तयार होत आहे. अमरावती, अमरावतीमधून अचलपूर, जे बच्चूभाऊ कडू निवडणूक लढत होते, यावेळेस ते हरले. अचलपूर नवीन जिल्हा तयार होत आहे. भंडारा, आता नानाभाऊ पटोले यांचा भंडारा, साकोली नवीन जिल्हा तयार होत आहे. रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये मंडणगड, आता मंडणगड ही तालुका आहे. या मंडणगडवरूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबावडे गावाला जातात. हा मंडणगड नवीन जिल्हा तयार होत आहे. रायगड, रायगडच्या बाजूला महाड हे एक तालुका आहे, खूप ब्रिटिश काळापासून आहे, ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तड्याचा सत्याग्रह केला होता. नावाजलेला तालुका आहे. आता हा जिल्हा निर्माण होत आहे. अहमदनगर, अहमदनगरमधून शिर्डी, शिर्डी जिल्हा तयार होत आहे. कितीतरी भाविक साईबाबाच्या दर्शनाला जातात. त्याचप्रमाणे अहमदनगर पुन्हा हा मूळ जिल्हा आहे. संगमनेर हा नवीन जिल्हा तयार होत आहे. अहमदनगर याच्यातून श्रीरामपूर हा नवीन जिल्हा तयार होत आहे. आणि गडचिरोली नक्सलाइट भाग, याच्यातून अहेरी हा एक जिल्हा निर्माण होत आहे. तर 21 जिल्हे हे नव्याने प्रस्तावित आहेत. 26 जानेवारीला देवाभाऊ आता घोषणा करतात की काय करतात. जर झालं तर चांगलंच होईल, कारण की लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी जायला खूप त्रास होते. आपण बघत आहात IBA5 news channel. बघत राहा IBA5 news channel, एक पाऊल विकासाकडे.